नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या आहोत लातूर अंबाजोगाई रोडवरील महापूर शेजारून वाहणाऱ्या मांजरा नदीच्या पात्रावरती. या ठिकाणी मांजरा नदीचे पात्र दुथडी भरून वाहताना पाहत आहे. या वाहणाऱ्या नदीचे छायाचित्र व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी या ठिकाणी बग्यांची गर्दी आपण पाहत आहे. प्रत्येक येणारा जाणारा गाडी थांबून हा पाण्याचा नजारा आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपत आहे. लातूर शहरातून अनेक नागरिक हे आलेलं पाणी पाहण्यासाठी या पुलावरती आपण पाहत आहे. लातूर अंबाजोगाई रोडवरून महापूर शेजारून वाहणारी मांजरा नदीचे पात्र.